प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
बरं.
नाव काय तुमचं?
रोहिदास रामचंद्र पवार.
पवार. आपण मतदान केलं आता?
केलं की.
केलं, ठीक आहे. आपण ह्या विधानसभा क्षेत्रामध्ये जो कारखान्याचा प्रश्न होता त्या अनुषंगाने काय बोलाल?
कारखान्यात ज्या वेळेला आम्ही कामाला लागलो ना त्यावेळेला आमचे पगार बी कमी होते आणि 83 साली ज्या वेळेला नेपाळला अधिवेशन घेतलं त्यावेळेला हनुमंतराव चेअरमन होते इथले.
हनुमंतराव पवार.
हनुमंतराव पवार. त्यावेळेला त्यांनी इथनं गाड्या करून आम्हाला दिलं होतं. हे ते आपलं हुतात्मा किसन आहेर ते आहेत का नाही, त्यांनी तिथं अधिवेशन भरवलं होतं पगारासाठी.
हां हां
सगळे कामगार इथनं पाठवले होते त्यांनी गाडीने. हनुमंतराव ट्रक दिले होते तीन.
तीन दिवस.
हां, आणि तिथं जावा म्हणले, तिथं तुमचे पगार वाढतो. त्यावेळेला आम्हाला एकदम 3000 रुपये वाढले पगार. पगार 712 रुपये पगार होता सुरुवातीला आम्हाला.
आणि एकदम 3000 वाढले परत.
एकदम 3000 वेतन मंडळाला बसवलं ना त्यावेळेला.
आणि त्याचा कारखान्याच्या अर्थव्यवस्थेवरती काय परिणाम झाला का?
नाही, कारखान्याच्या अर्थव्यवस्थेत आमचा चेअरमन वारल्यानंतर कारखाना बंद पडला. त्यावेळेला हे रामराजे हे इथले राजे कंपनी होती, त्यावेळेला त्यांनी चालवाय घेतलं नाही तर आमचे 16 महिने कारखाना बंद होता.
अच्छा, 16 महिने कारखाना बंद होता.
बंद होता.
आणि मग हे पगार तुम्हाला मिळाले का 16 महिने?
नाही मिळाले पगार.
नाही मिळाले.
त्यावेळेला पगार आमचे कटत झाले.
आणि त्याच्यानंतर महाराज साहेबांनी हा कारखाना चालवायला घेतल्यानंतर आज अखेर तो चालू आहे.
चालू केलं. चालू केले, परत त्यांना ह्यांना चालवाय दिला परत त्यावेळेला आवाड्यांना.
आवडे साहेबांना. आवड.
आवाड्यांना चालवाय त्यांच्याकडे द्यायचं.
अजून सुद्धा त्यांच्याकडे.
आणि ते चांगलं झालं. म्हणजे त्यावेळेला आमची पोरं शाळेला शिकत होती. त्यावेळेला कारखाना बंद पडला, त्यावेळेला आमचं लय हाल झालं त्यावेळेला.
अच्छा, बेरोजगारीची उपासमारीची वेळ आली.
लय लय बेकार झाले.
महाराज साहेबांच्यामुळे हा कारखाना चालू झाला आणि तुम्हाला तुमचा कुटुंब प्रपंच व्यवस्थित चालवता आला.
परत चालू झाला. सगळं व्यवस्थित. आता आम्ही त्यावेळेला मुलगा आमचा इंजिनियरला घातला होता माळेगावला. त्यावेळेला ती इंजिनियर झाल्यावर ना तो इलेक्ट्रॉनिक इंजिनियर कामाला लागला पुण्याच्या कंपनीत. मग त्यांनी ती ती दिली सांगली जिल्हा इलेक्ट्रॉनिक कंपनी. मग तिथं ती गेल्यानंतर थोडा दिवस केलं, मग स्वतःचा व्यवसाय चालू केला मोबाईलचा.
अच्छा, स्वतःचा व्यवसाय करता.
स्वतःचा व्यवसाय, मोबाईल रिपेअरिंग कोर्स आहे.
म्हणजे कारखान्यामुळे तुमच्या घराची अर्थव्यवस्था सुधारली हे निश्चित आहे.
सुधारलं चांगले, कारखान्यात होता.
ठीक आहे, धन्यवाद सर, आपण प्रगती चळवळीशी बोलल्याबद्दल.